Shetkari मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे आपण बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव पाहूया. कोथिंबीर होती तीन रुपयांपासून ते सात रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. मेथी होती दहापासून ते पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. पालक होता आठपासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. कांदापात होती दहापासून ते पंधरा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. शापू होती पाचपासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर करडई होती पाचपासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. तांदूळचा होता पाचपासून ते बारा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. पुदिना तीनपासून ते पाच रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर मुळा होता सातपासून ते दहा रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे. हिरवी मिरची होती पंधरापासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर शिमला मिरची होती अठरापासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. वांगी होती बावीस रुपयांपासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. काकडी होती बारापासून ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर शेवगा शेंग होती दीडशेपासून ते दोनशे सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. भेंडी होती अठरापासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. कारले होते पंधरापासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. फ्लावर होता दहापासून ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर दोडका होता पंधरापासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. टोमॅटो होता दहापासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. गाजर होतं वीसपासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. आलं होतं वीसपासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. लसूण होता वीसपासून ते पंच्याहत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. गावरान गवार होती पासष्टपासून ते एकशे तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. पुणेरी गवार होती चाळीसपासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बीट होता पंधरापासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. गोल्डन वाटाणा होता पंचावन्न रुपयांपासून ते सत्तर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. दुधी भोपळा पंधरापासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. कोबी दहापासून ते वीस रुपयांपर्यंत किलोप्रमाणे. पावटा होता तीसपासून ते ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर घेवडा होता पंधरापासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. बटाटा होता दहापासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. बोरं होती दहापासून ते चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. पपई होती आठपासून ते पंधरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. सफरचंद होता पंचावन्न रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर डाळिंब होतं पन्नासपासून ते एकशे साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. पेरू होता दहापासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मोसंबी होती पंधरापासून ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. आणि सीताफळ होतं दहापासून ते वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, असेच दररोज बारामती मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. धन्यवाद.